काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. करकरे यांच्या मृत्यूबाबत केलेल्या विधानाच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. नागपूर पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर वडेट्टीवारांनी जे वक्तव्य केलं होतं ते वक्तव्य त्यांना भोवणार असल्याचं कळतंय. आपण पाहतो या क्षणाची महत्त्वाची बातमी. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यावर टीका करताना त्यांनी करकरे यांच्या मृत्यूबाबत केलेल्या विधानाच्या अनुषंगाने त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी समोर येते. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. करकरे यांच्या मृत्यूबाबत केलेल्या विधानाच्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. तर नागपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर वडेट्टीवारांना हे वक्तव्य भोवणार असल्याचं समजतं याच्यावरून. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गोविंद, अतिशय महत्त्वाची अपडेट, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, काय अधिक माहिती मिळत आहे?
वडेट्टीवार यांनी या ठिकाणी जे वक्तव्य केलं होतं मागच्या काही दिवसांपूर्वी की करकरे यांचा जो मृत्यू आहे तो एका संघ परिवारातील अधिकाऱ्याच्या गोळीने झाले असल्याचं वक्तव्य केलं होतं आणि त्याची गंभीर दखल घेत निवडणूक आयोगाने गुन्हा दाखल करण्यासंदर्भातल्या सूचना राज्यातल्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या आणि त्यानुसार नागपूरमध्ये गुन्हा दाखल झालेला असल्याची माहिती आज निवडणूक अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नक्कीच, धन्यवाद गोविंद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे करकरे यांच्या मृत्यूबाबत त्यांनी एक विधान केलं होतं, त्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे.